क्लेरिफिकेशन त्याच्यावर.
महायुतीबरोबर बोलण्याचा प्रश्नच येत नाही आणि महाविकास आघाडीबरोबरही बोलण्याचा प्रश्नच येत नाही, कारण दोन्ही आघाडीत मला जायचंच नव्हतं. मुद्दा होता फक्त उमेदवार उभा करायचा काय नाही आहे, त्याच्याबद्दल मी स्पष्टीकरण दिलेलं आहे. हां, मात्र ही गोष्ट खरी आहे की दोघांच्याकडूनही, दोन्ही आघाड्यांच्याकडूनही उमेदवारीबद्दल मला विचारणा करण्यात आलेली होती, पण दोघांनाही मी नकार दिलेला होता. मी जी भूमिका घेतली आहे ती लोकांना पसंत आहे आणि त्यामुळं लोक आग्रहास्तवच बास झालं आता हे सगळे आघाडीचे प्रयोग, आता आपण आणि आपली चळवळ बरी असा निर्णय संपूर्ण राज्यातल्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी घेतल्यामुळं जो राज्य कार्यकारिणीचा निर्णय आहे त्याच्याशी मी बांधील आहे.
आता तुम्ही आधी
एकला चलोचा जो निर्णय सगळ्यांनी सांगितला त्याच्याशी तुम्ही बांधील राहिला आणि तो शब्द पूर्ण करताय असंच म्हणायचं का?
हो, नक्कीच. कारण बरं, हा आत्ता नाही घेतलेला, प्राप्त परिस्थिती बघून नाही घेतलेला, हा 5 एप्रिल 2021 रोजी घेतलेला.
आता आता तुम्ही दिस
त्यावेळी तर महाविकास आघाडीचं सरकार होतं. पुढं नेमकी राजकीय परिस्थिती त्याच्यानंतर किती उलथापालथी झाल्या, परंतु आम्ही त्यावेळी घेतलेल्या निर्णयाशी बांधील आहोत. आता मला कुणावर काही टीका करायची नाही.
बीच मध्ये अजून एक
मी आता मतदारांच्या समोर जाऊन मी माझी भूमिका सांगायला लागलेलो आहे. माझ्या मतदारसंघात शहरी भागसुद्धा आहे. त्या शहरी भागातल्या लोकांच्यासाठी मला विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी उदाहरणार्थ मला भविष्यामध्ये काही चळवळी उभा करायच्या आहेत विद्यार्थी परिषदेमार्फत. कारण बघा, मग नुकतीच जी आकडेवारी जी आली त्यातून गेल्या 10 वर्षामध्ये कॉर्पोरेट सेक्टरनं 14,56,000 कोटी रुपयाची कर्ज राईटअप करून घेतली. मग अशा परिस्थितीमध्ये बँका खुलेआम एका चांगल्या DPR बघून त्याच्यावर कर्ज देतात विनातारण ह्या सगळ्या कॉर्पोरेट सेक्टरला. मग आमच्या विद्यार्थ्यांना एज्युकेशन लोन देत असताना का खळखळ करतात? कारण एकूण जे कर्ज वाटप झालेलं आहे विद्यार्थ्यांचं ते 78,000 कोटीचं आहे आणि त्यातलं केवळ 11,000 कोटी थकीत आहे. मग हा आकडा विजय मल्ल्याच्या आकड्या एवढाच आहे. म्हणजे अख्ख्या देशातल्या विद्यार्थ्यांना जमलं नाही ते एकट्या विजय मल्ल्यानं केलं. मग विद्यार्थ्यांना सुद्धा विनातारण एज्युकेशन लोन द्यायला काय हरकत आहे? शेवटी राष्ट्र उभारणीचंच काम आहे. पोरं शिकली तर आपल्या राष्ट्राच्याच उपयोगाला पडतील. त्यामुळे ही भूमिका घेऊन भविष्यामध्ये आम्हाला चळवळ करायची आहे आणि हा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. महागाई किंवा भ्रष्टाचार हे मुद्दे आहेत. अनेक लघु उद्योग, अनेक लघु आणि मध्यम उद्योग बंद पडत आहेत आणि याला कारण केंद्र सरकारचं आर्थिक धोरण. मगाशी ज्या 14,56,000 कोटीचा उल्लेख मी केला राईट ऑफ झालेल्या कर्जामध्ये, त्यात मध्यम आणि लघु उद्योगांचा समावेश नाही.
त्यातला एखादा उद्योग जर का बंद पडला तर त्या उद्योजकाचे घर दार जामीनदार सगळ्यांचं लिलाव काढून पैसे वसूल करून घेता. मग ह्या बड्या उद्योगपतींना तुम्ही का सोडता? आणि भविष्यामध्ये हे सारे प्रश्न मी पार्लमेंटमध्ये जर मला लोकांनी संधी दिली तर मांडणार आहे आणि ताकदीनं सरकारवर, सरकारच्या या आर्थिक धोरणावर प्रहार करणार आहे.